माजी नगरसेविका तोंदरे गावामध्ये आज डोळे तपासणी आणि मोतीबिंदूचं तपासणी शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. कशा प्रकारचा प्रतिसाद लाभला आणि ग्रामस्थांचं एक अ, मा- सेवा देण्याचं कार्य आपल्या माध्यमातून घडलं, काय एकूणच भावना व्यक्त करा.
नमस्कार, मी माजी नगरसेविका उज्ज्वला विजय पाटील. आज अ, आमच्या गावामध्ये, तोंडरे गावामध्ये अ, सात फाउंडेशनच्या माध्यमातून अ, शिबिर शिब- अ, डोळ्यांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते आणि त्या शिबिरासाठी अनेक ग्रामस्थांनी अ, आणि लोक अनेक ग्रामस्थ तिथे उ- येऊन त्या शिबिराचा लाभ घेतला. त्या त्याबद्दल मला आज खरंच खूप छान वाटतं की अ, तिथे येऊन त्यांनी जे उपचार घेण्यासाठी तयारी दाखवली किंवा मोतीबिंदू असेल त्यासाठी ऑपरेशनसाठी ते तिथे आले आणि त्यांनी डोळे चेक केले आणि त्यांना ते म्हणजे आता त्यांचं ऑपरेशन सुद्धा होईल. सोमवारीच ते लगेच बोलले की तुमचं लगेच आम्ही सोमवारी करून घेऊ. तर खरंच खूप छान वाटतंय.
एकूणच ही सेवा मोफत देण्यात आली आणि यामध्ये अं, सात फाउंडेशन असेल, आपण आहात आणि इतर अं, जे महाविकास आघाडीचे काही कार्यकर्ते असतील यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवला गेला. मोफत सेवा ही जनतेसाठी खूप महत्वाची ठरली, काय अं, सांगा?
अ, महाविकास आघाडीच्या माध्यमातून अ, मनसे झाले किंवा अ, शिवसेना झाले, सगळ्यांच्या सहकार्या कार्याने आज हा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. तर त्याबद्दल सगळ्यांची एकी झाले, त्यामुळे खूप चांगला कार्यक्रम झाला. तीनशे सत्तर लोकांनी आज या सेवेचा लाभ घेतला, तर खरंच खूप चांगला उपक्रम झाला.
शेतकरी कामगार पक्षात आपण कार्यरत आहात. एकूणच जर बघितलं तर ह्या पक्षात आपण भविष्यात आणि मागील कार्यकालात आपण कार्य करत आला, पण भविष्यात हे कशा प्रकारचं आपलं नियोजन असेल?
अ, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार अ, स- आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांची शिकवणच अशी आहे की जे कुठलेही कार्यक्रम तुम्ही कराल ते कार्यक्रम अ, जनतेच्या हिताचे किंवा समाजकार्याचे असावे, अशी त्यांची शिकवणच आहे. तर यापुढेही आम्ही समाजकार्य हे करणारच, जरी आम्ही पदावर असू नसू. आम्ही नगरसेविका असताना अ, शिलाई मशीनचे प्रशिक्षण घेतले आणि अ, शिलाई जर शिकून झाल्यानंतर असंच त्यांना आम्ही सोडलं नाही, तर त्यांना मशीन वाटप केला. मी स्वतः कंपन्यांमध्ये जाऊन त्यांच्यासाठी ते रोजगार उपलब्ध करून दिले. पिशव्या शिवण्यासाठी त्यांना मी स्वतः अ, बॉम्बेला घेऊन जायचे आणि तिथनं कापड हाणून देऊन त्यांना त्यांच्याकडनं पिशव्या घेऊन कंपनीला दिल्या. बऱ्याच अ, अशी उपक्रम केली आणि कॉम्प्युटर असतील लहान मुलांसाठी द- दहावी बारावीसाठी ते प्रशिक्षण घेतले आणि याच्या पुढे आम्ही ही कामं करतच राहू.